मदर लायब्ररी केंद्र सरकारच्या माझ्या मंत्रालयाच्या इनोव्हेटिव्ह ह्या हेडमधून मी दोन कोटी रुपये ठाणे जिल्हा परिषदेला दिलेले आहेत राज्य सरकारच्या माध्यमातून आणि इतर जो खर्च येणार आहे त्यालाही पैसे उपलब्ध करून देणार आहे प्रायोगिक तत्त्वावर दोन कोटी रुपये दिले याची संकल्पना अशी आहे की आता आपण डिजिटल इंडियाकडे जात आहोत देशातल्या दोन लाख साठ हजार ग्रामपंचायतीपैकी दोन लाख ग्रामपंचायती ह्या डिजिटली पेमेंट करायला लागल्या म्हणजे त्या डिजिटल झाल्या त्यांचे सगळ्यांचे जे प्लान आहेत गावाचा नकाशा डिपीआर करताना गावात कुठली कुठली प्रायोरिटीने कामं घ्यावी याचा जी पी डी पी म्हणजे ग्रामपंचायत डेव्हलपमेंट प्लॅन पंचायत समितीचा असेल तर पी पी डी पी पंचायत समिती डेव्हलपमेंट प्लॅन आणि जिल्हा परिषदेचा असेल तर जिल्हा परिषदेचा डेव्हलपमेंट प्लॅन असे सगळे प्लॅन जे आहेत हे सगळे आता ऑनलाईन डाउनलोड होतात प्रायोरिटीने गावात काय काम करायचं आहे ही सगळी कामं त्याची लिस्ट करून ऑनलाईन डाउनलोड झाली की ते आमच्याकडे त्याचा डेटा हा संकलित होतो केंद्रस्तरावर त्यामुळे के अशा डिजिटली डिजिटलकडे जाणाऱ्या गावांमध्ये ई लायब्ररी असाव्या अशा प्रकारच्या एक संपला संकल्पना मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आमचे मंत्री गिराज सिंग यांनी मांडली आणि त्याचा भाग म्हणून आम्ही असा संकल्प केला की महाराष्ट्रासाठी एक मदर लायब्ररी असली पाहिजे जिच्याशी सगळे कनेक्ट असणार त्या मदर लायब्ररीमध्ये दीड दोन लाख पुस्तकं ही ऑनलाईन असता आणि ती ग्रामपंचायतीमध्ये आपल्या राज्यामध्ये अठ्ठावीस हजार ग्रामपंचायती आहेत या अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीमध्ये जेव्हा ही लायब्ररी एक एक, एक, एक व्हायला सुरुवात होईल त्यावेळेला त्याच्याशी कनेक्ट होईल आणि इथं असलेली सगळी पुस्तकं ही ऑनलाईन त्यांना तिकडेही वाचता येते नवीन पुस्तकं आली ती डाउनलोड करण्याची त्याच्यामध्ये प्रोसिजर आहे आणि पुन्हा असाही प्रयोग आपण करणार आहोत की हे ऑनलाईन आहे ऑफलाईनसुद्धा ही पुस्तकं वाचता आली पाहिजे याच्यासाठी एक राउटर लावून आपल्याला ते ऑफलाईन पुस्तकं वाचता येतात का ह्या बाबतीतलाही प्रयोग आम्ही केलेला आहे कर्नाटकमध्ये जवळजवळ पाचशे पंचायतींनी ही लायब्ररी त्यांच्या कार्यान्वित केलेल्या आहेत तिसरीच्या मुलापासून यू पी एस सीचा अभ्यास करणारा मुलगाही एकाच ठिकाणी तुम्हाला अभ्यास करताना दिसतो हे मोठं क्रांतिकारक पाऊल देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी टाकलेले आहे